नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. पोहण्यासाठी गेलेल्या 5 तरुणापैकी 4 जणांचा खदानीच्या पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना नांदेड शहरापासून अगदी जवळ असलेल्या झरी गावातील शिवारात ही घटना 6 ऑगस्ट रोजी घडली आहे. झरी गावच्या शिवारात मोठी खदान आहे. या खदानीत पोहण्यासाठी 5 तरुण गेले होते. या खदानीतील पाण्याचा अंदाज न आल्याने 5 जणांपैकी यातील 4 जणांचा या खदानीच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नांदेड शहरातील देगलूर नाका परिसरातील हे तरुण असल्याची माहिती आहे. यातील एक जण वाचला आहे. वाचलेल्या तरुणाने सोबतचे तरुण पाण्यात बुडाल्याची माहिती दिली आहे. या घटनेची माहिती पोलीस पाटील यांनी सोनखेड पोलिसांना दिली. माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग माने यांनी तात्काळ वरिष्ठांना माहिती देऊन व जीवनरक्षक यांना पाचारण केले. 3 ते 4 तासाच्या अथांग परिश्रमानंतर गोदावरी जीवनरक्षकांनी चारही जणांचे मृतदेह बाहेर काढले व सोनखेड पोलिसांनी उत्तरीय तपासणीसाठी विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालयात पाठवले. यावेळी घटनास्थळी अपर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नायक, लोहा तहसीलदार विठ्ठल परळीकर, तलाठी मारुती कदम आदी उपस्थित होते. काझी मुजमिल, अफान, सैद सिद्दकी, शेख फजाईल असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नावे असून हे देगलूर नाका परिसरातील रहिवासी असल्याचे समजते. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.